तर नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग हे तुमच्यासाठी आहे. माझा फर्स्ट ब्लॉग आहे हा. तर हे बघून घ्या, हे खडकवास आहे. आम्ही आलोय फिरण्यासाठी आम्ही आलोय फिरण्यासाठी आणि हे आता खडकवासचा डॅम आहे. तर तुम्ही बघून घ्या. आता मी जाणार आहे वॉटर पार्कला. वॉटर पार्कला गेल्यानंतर तुम्हाला थोडंफार व्हिडिओ दाखवल मी. पण आता हे बघून घ्या, डोळे थंड करून घ्या. पाणी बघितल्याने डोळे थंड होतात. तर हे बघून घ्या मित्रांनो, जर तुम्ही आमच्या तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचा सपोर्ट माझ्यासोबत असंच राहू द्या. आणि असा ब्लॉग मी आता केला आहे. आता नेक्स्ट टाइम परत थोडंसं वेगळं करीन. ब्लॉग हा पहिलाच आहे. आता बघूया ह्या ब्लॉगला जर जा जास्त रिस्पॉन्स आला तर नेक्स्ट ब्लॉग मी एकदम ॲक्युरेट ओकेवाला तर करून पा पाठवतो तुम्हाला. आणि कुठं गेलो फिरायला तो बी दाखवतो. आणि मी थोड्याच वेळा दिवसांनी अलिबागला फिरायला जाणार आहे. तुम्हाला अख्खं कोकण भाग सगळा दाखवतो कसा आहे काय नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू पाहता. कुठं आहे त्यांनी? त्यांनी चाललंय त्यांचं मजा आता. चला. अरे अजून चालू नाही ते, चालू असले पाणी असं करते. पहिलं वर जाऊन उचल. तो इथं टायमिंग आहे बघ त्याचं. मित्रांनो, खूप मजा येते. तुम्हाला दाखवलो तरी काही व्हिडिओ तुम्ही बघा. अजून एडिटिंग करून टाकायचं आहे काय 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 नाही. बघा, आता निघालो मी वर घेऊन. मग खाली आल्यानंतर व्हिडिओ बघा तुम्ही. पण काय मोबाईल माझ्याकडे आहे, माझा व्हिडिओ कोणी करतच नाही.